आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र शासनाचं तीन जुलै दोन हजार पंचवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. उपसचिव, शालेय शिक्षण, क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई. विषय: राज्यातील शिक्षकांना तीन लाभाची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती दहा वीस तीस योजना लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. आपण समोर दुसरीसुद्धा अपडेट पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. उपरोक्त नमूद विषयाबाबत स राज्य सल्लागार, राज्य कोषाध्यक्ष, राज्य कार्याध्यक्ष, राज्य सचिव, राज्य अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांचे दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र जोडण्यात येत आहे. सदर पत्रातील विषय आपल्या विभागाशी संबंधित असल्याने सदर मूळ पत्र नियमानुसार उचित कारवाईसाठी आपल्या विभागास पाठवण्यात येत आहे. प्राची चुरी, कक्ष अधिकारी, वित्त विभाग यांच्या स्वाक्षरी निघालेले. वरीलप्रमाणे पत प्रत राज्य सल्लागार, राज्य कोषाध्यक्ष, राज्य कार्याध्यक्ष, राज्य सचिव, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, चिचगड रोड, देवरी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया चौवेचाळीस एकोणीस झिरो एक यांना कळविण्यात येते की दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र पुढील आवश्यक त्या कारवाईसाठी उपसचिव, शालेय शिक्षण, क्रीडा विभाग, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई यांच्याकडे पाठवण्यात आले. तरी पुढील कारवाई पत्रव्यवहार आपण शालेय शिक्षण विभाग यांच्याकडे करावा. महत्त्वपूर्ण दहा वीस तीस ही योजना पुढील कारवाईसाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. अनुकंपा कर्मचाऱ्यांसाठी सेवा नियमित बाबत पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस महत्त्वपूर्ण अपडेट. अनुकंपा तत्वावर नियुक्त करण्यात आलेल्या सत्याऐंशी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी नॉन टीचिंग स्टाफ आनंदाची बातमी आहे. या सर्व कर्मचाऱ्यांच्या सेवा आता नियमित करण्यात आल्या आहेत, अशी माहिती राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. या निर्णयाला कार्योत्तर मान्यता, पोस्ट फॅक्टो अप्रुव्हल देण्यात आली आहे. म्हणजेच हा निर्णय आधीच घेतला गेला होता आणि त्याला आता अधिकृत मान्यता मिळाली आहे. मंत्रालयात उच्च तंत्र शिक्षण विभागाची आढावा बैठक चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या बैठकीत त्यांनी ही महत्त्वाची घोषणा केली. यावेळी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे अप्पर मुख्य सचिव वेणुगोपाल रेड्डी, उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर आणि उच्च तंत्र शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर विनोद मोहितकर उपस्थित होते. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विभागासाठी एकशे पन्नास दिवसाचा एक विशेष कार्यक्रम निश्चित केला आहे. या कार्यक्रमांतर्गत आकृतीबंध, स्टाफिंग पॅटर्न अद्ययावत करणे, नियुक्ती नियम, रिक्रुटमेंट रूल्स सुधारित करणे आणि अनुकंपा तत्वावरील भरती शंभर टक्के पूर्ण करण्यावर भर दिला जात आहे.
हाच ह्याच धोरणाचा भाग म्हणून मुंबई विद्यापीठातील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या अनुकंपा तत्वावरील नियुक्त्याचा आढावा घेण्यात आला. त्यानंतर कालबद्ध नियोजन करून संबंधित कर्मचाऱ्याच्या सेवा नियमित करण्याचा निर्णय घेण्यात आला. याच बैठकीत मंत्री पाटील यांनी उच्च व तंत्र शिक्षण विभागातील सध्या रिक्त असलेल्या अनुकंपाच्या जागाचा पुन्हा आढावा घेण्याचे आणि अशा सर्व रिक्त जागा शंभर टक्के तातडीने भरण्याचे निर्देशही दिले. यामुळे शिक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी दिलासा मिळण्याची शक्यता आहे.